नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, ह्या आठवड्यातील पावसामुळे अनेक बागावरती गळकुजीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. आधीच कमी बाग आलेला आहे, कुठेतरी 10, 20, 25, 30 घड दिसत आहे आणि त्याचबरोबर पाऊस यामुळे अजून घडसंख्या कमी होणे, गळकूज होणे किंवा फुलोरा अवस्थेमध्ये सडवा येणे ही समस्या वाढीस लागू शकते. मुख्य कारण गळकुजीसाठी पाऊस तर आहेच, परंतु याच्या व्यतिरिक्तही जर व्हिगर जास्त असेल, नायट्रोजन जास्त असेल तरी देखील तुमच्याकडे गळकूज होऊ शकते. त्याचबरोबर पानांची गर्दी जास्त असेल, कॅनोपी गच्च झाली असेल, त्याचबरोबर पाऊस आणि आर्द्रता हे तर मुख्य कारण आहेच. त्याचबरोबर काही काही ठिकाणी आपण पाण्याचा ताण देतो, सध्या मात्र पाण्याचा ताण नाहीये, परंतु पाण्याचा ताण दिल्यानंतर देखील गळकूज होऊ शकते. आणि त्याचबरोबर आपण बघितलंय की मोठ्या प्रमाणामध्ये अशक्त कमकुवत कोळी घड आपण कसे तरी सावरून ठेवलेले आहेत. मुळात अशक्त वेल, कमकुवत घड, त्याच्यामुळे देखील फुलोऱ्यात ते घड थांबत नाही किंवा त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गळकुजीची समस्या त्या ठिकाणी वाढू शकते. आणि त्याचबरोबर अन्नद्रव्यांचा असमतोल किंवा अन्नद्रव्यच दिलेले नाही, अशा या गडबडीमध्ये, अशा या सगळ्या कारणांमुळे आपल्या बागेमध्ये गळकुजीची समस्या वाढीस लागू शकते. सगळ्यात मुख्य कारण म्हणजे पाऊस तर आहेच, परंतु मुख्यत्वे 30 ते 45 दिवसामध्ये पाऊस झाला तर त्या ठिकाणी आपली द्राक्षाचा घड हा कॅलिप्ट्रा क्रॅकिंग किंवा दोडावस्थेमध्ये आलेला असतो 33व्या दिवशीच्या दरम्यान. आणि त्या ठिकाणी जर रात्रभर पाणी साचून राहिलं किंवा दव धुकं जास्त असले तर त्या ठिकाणी सडवा येऊन त्या ठिकाणी गळकूज ही देखील वाढू शकते. आणि त्यासाठी अशा कंडिशनमध्ये आपल्याला ॲमिस्टर 100 ml, score 100 ml आणि CPU 100 किंवा प्रोसेल 100 ते 150 ml तुम्ही एक फवारणी घेऊ शकता. त्याचबरोबर विपुल 1 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 1 किलो आणि प्रोसेल 400 ml असा एक स्प्रे तुम्ही ESS मध्ये घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही किरारी हे देखील 150 ml एकरी घेऊ शकता ESSने, किंवा तुम्ही विपुल 400 ml, chelated magnesium 200 gram आणि मेलोडू 300 ग्रॅम, प्रोसेल 150 ml एकत्र घेऊन साध्या ट्रॅक्टरनं स्प्रे करू शकता. किंवा ESSच्या स्प्रेमध्ये तुम्ही, पुन्हा मी सांगतोय की मॅग्नेशियम 1 किलो, विपुल 1 लिटर आणि प्रोसेल 400 ml ESSने देऊ शकता किरारीबरोबर. त्याचबरोबर अमोनियम मॉलिब्डेनम 50 ग्रॅम अधिक पोटॅशियम शोनाईट 700 ते 800 ग्रॅम अधिक कॅटलायझर 300 ml असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही चांगलं बुरशीनाशक, एखादं चांगलं बुरशीनाशकाबरोबर चिलेटेड मॅग्नेशियम देखील 150 ग्रॅम घेऊ शकता. याचबरोबर गर्दी कमी करणं, फेलफुटी कमी करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे. त्याचबरोबर खालची पानं कमी करून घेणं आणि त्याचबरोबर शेंडा देखील तुम्ही ह्या ठिकाणी कट करू शकता. त्याच्यामुळे देखील तुमच्याकडे गळकुजीचं भीती, गळकूज ही कमी करू शकता. त्याचबरोबर कॅल्शियम, चिलेटेड कॅल्शियम 200 ग्रॅम अधिक चिलेटेड मॅग्नेशियम 200 ग्रॅम एकत्र घेऊन 200 लिटर पाण्यासाठी घेऊन त्याची देखील तुम्ही फवारणी केली. कॅल्शियम मॅग्नेशियम जर तुमच्या झाडामध्ये चांगलं असेल तर त्या ठिकाणी देखील गळकूज कमी होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं तुमची मुळी चालू झाली पाहिजे. मुळी चालू होण्यासाठी देखील तुम्ही फर्टिस मिंगल आणि अल्ट्रा स्पीड ड्रीपमधून द्या, मुळी चांगली चालू करून घ्या आणि ह्या सगळ्या कारणामुळं तुमच्याकडे सायटोकायनिन लेवल वाढून त्या ठिकाणी गळकुजीची समस्या कमी येऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.